नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनाचे आयोजन शासकीय तांत्रिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय केंद्र पेण येथे प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचे कौशल्य वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी रायगड यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या तंत्र प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी MV पिल्ले यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या स्वागताने करण्यात आले. त्यानंतर दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन झाले. यावेळी MV पिल्ले, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी गर्जा रायगड साद संवादशी प्राचार्य SJ Patil यांनी व काही विद्यार्थ्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
प्रशिक्षण केंद्र पेण येथे संपूर्ण जिल्ह्याचं प्रदर्शन भरलेलं आहे आणि यजमान पद आज पेणकडे आहे. तर पेणच्या प्राचार्यांशी आपण बोलणार आहोत. सर, कशा प्रकारची तयारी झालेली आहे आणि किती एकूण प्रतिकृती आलेल्या आहेत, किती ITI मधून सहभाग झालेला आहे?
आज खरोखर मला शुभेच्छा द्यायच्या आहेत सगळ्या जिल्ह्याला की रायगड जिल्ह्याचे पूर्ण जिल्हास्तरीय प्रदर्शन भरवण्यासाठी आमचे जॉईंट डायरेक्टरनी सूचित केलं आणि पूर्ण जिल्ह्यातून 16 ITI आहेत गव्हर्नमेंटचे आणि 4 ITI private आहेत, असे टोटल 20 ITIना आम्ही सहभाग घेतला आणि सगळ्यांचे 50 प्रोजेक्ट आलेले आहेत इथं. आणि वेगवेगळे जे मुलं आहेत पेनला, पेण ITIचे इथंच असल्यामुळे आणि टेक्निकल पेनला खरोखर आम्हाला यजमानपद मिळाले, याबद्दल खरोखर धन्यवाद. आणि एवढे पहिल्यांदाच या रायगड जिल्ह्यामध्ये, ऍक्च्युली पनवेलला होतं, परंतु पेण तालुक्याच्या ठिकाणी पूर्ण हे होत असल्यामुळे मला खरोखर आनंद होत आहे. तर नवनवीन जे केमिकल सेक्टरचे आहेत, नागोठण्याने केमिकल सेक्टरचे प्रोजेक्ट आणलेले आहेत, पेन वेगवेगळ्या म्हणजे फिटरचे आणलेले आहेत, परंतु श्रीवर्धन यांनी त्यांच्या त्यांच्या कृती ज्या आहेत, म्हणजे जसे जसे फॅशन असेल वेगवेगळ्या ट्रेडचे, त्याप्रमाणे त्यांनी प्रोजेक्ट सहभाग घेतला आणि मुलांनी काही उरण ITIनी तर मशीन बनवलेले आहेत आणि रात्रीचे 1-1 वाजेपर्यंत त्या प्राचार्यांनी पण सांगितले की आम्ही थांबून हा प्रोजेक्ट केलेला आहे. तर हे प्रोजेक्ट्स टाटा स्ट्राईव्हनी याचं इव्हॅल्युएशन होणार आहे आणि आम्ही एक्सपर्ट JSWचे एक्सपर्ट बोलवलेले आहेत, बाहेरचे कंपनीचे एक्सपर्ट बोलवलेले आहेत आणि सर्वांनी याचे एक्सपर्ट होऊन विभागीय स्तरीयवर जिल्हा स्तरावर आम्ही 10 मॉडेल जाणार आहेत. त्यातले पहिले प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक हे कंपनीचे जे एक्सपर्ट आहेत ते आम्हाला निवडून देणार आहेत आणि ते प्रोजेक्ट्स जिल्हास्तरीयवर 10 मॉड्यूल करणार, त्यातले 3 ना उद्घाटन होणार, जिल्ह्यावरून परत स्टेट लेवलला पण यातून सिलेक्ट होणार आहे. तर मी सगळ्यांनाच आमच्या इथं जे आले तर आमचे स्टेट लेवलला जावे, म्हणजे विभागीय स्तरावर, ही आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी ITI खालापूरमधून ट्रेड इन्स्ट्रक्टर उर्मिला रेवसकर बोलते. सर, आमच्याकडे मुलींनी आरीवर्कचे blouse, Lippan art, one piece, two piece, rangoli mat असे विविध प्रकारचे प्रोजेक्ट बनवले आहेत.
हे आरीवर्कचे ब्लाउजेस आम्ही केलेले आहेत. याच्यामध्ये बीड्स, ब्रायडल ब्लाउजेस वगैरे, दुपट्टे वगैरे सगळे करतो आम्ही. साडीचे वगैरे लटकन वगैरे करतो. परत हे हँडमेड पाउचेस आहेत. हे समईचं आसन आहे, हे फेटा आहे, हे सगळे हँडमेड आहेत. हे असे ब्लाउजेस, लटकन वगैरे आहेत. हे लिप्पन आर्ट आहे.
हे फॅब्रिकवर केलेले पेंटिंग्स आहेत. हे टू पीस आहेत, ते मॅट रंगोलीज आहेत. आणि हे नऊवारी आपले महाराष्ट्रीयन नऊवारीज आहेत सगळे. हे टू पीस वगैरे वन पीस आहेत.
नमस्कार, मी दीक्षा चंद्रकांत खानविलकर. आम्ही कर्जत ITI मधून आलोय. आमचा ट्रेड फॅशन डिझायनिंग आहे. आम्ही इथे सगळे हँडमेड एम्ब्रॉयडरीज, परत tie and dye, fabric painting, aari work आम्ही सगळं केलेलं आहे. इथे हे सगळे स्टेट वाईज जॅकेट्स आहेत, महाराष्ट्र, पंजाब वगैरे सगळे आहेत. हे इथे टाय अँड डायचे हे सूट्स. इथे आम्ही हे फॅब्रिक घेतलेलं व्हाईट कलरचा आणि त्याला टाय अँड डाय करून मग आम्ही स्टिच केलंय. हे फॅब्रिक पेंटिंग करून त्याला फ्रेम केली आहे आणि ते फॅब्रिक पेंटिंगच आहे आणि ते आरी वर्क आहे जॅकेट वरती. आणि हे वारली प्रिंट आहे आणि त्याची बॅग केली आम्ही, ती ज्वेलरी आणि ते सँडल्स आणि हे स्ट्रक्चरचा इफेक्ट दिलाय. हा पण स्टिच केलेला जॅकेट आहे आणि हे सगळे स्टेट वाईज केलेले जॅकेट आहेत. त्याच्यावर हँडमेड एम्ब्रॉयडरी ही सगळी प्रत्येक स्टेट वाईज केलेली एम्ब्रॉयडरी. आणि हे आरी वर्क, हे महाराष्ट्राचं फेमस आरी वर्क.
हा प्रोजेक्ट आम्ही हा ITI Mahad करून आलेलो आहोत आणि आमचा ट्रेड हा मोटर मेकॅनिकल आहे. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे वेस्ट मॅनेजमेंट आणि माझं नाव आहे सुजल गायकवाड.
माझं नाव निशांत प्रसाद.
माझं नाव सार्थक किशोर पवार. आम्ही या प्रोजेक्टमध्ये वेस्ट बर्न करून इलेक्ट्रिसिटी जनरेट केलेली आहे व इंक आणि ॲशब्रिक तयार केलेले आहे. तर यामध्ये आम्ही दोन प्रकारचे वेस्टचा वापर करणार आहोत. त्यामध्ये पहिला इंडस्ट्रीयल वेस्ट आणि दुसरा सिटी वेस्ट. त्यामध्ये आम्ही काय करणार आहे, दोन्ही वेस्ट आम्ही ह्या फर्नेसमध्ये बर्न करणार आहोत. हे फर्नेस हा सिलिका ग्लासने बनलेला असेल व हा पूर्ण पॅक असेल, जेणेकरून जे विषारू वायू तयार होतील ते बाहेर एस्केप करणार नाही. त्यानंतर बर्न केल्यानंतर ह्या सोलार पॅनलवरती जे किरण पडेल त्या किरणापासून आम्ही इलेक्ट्रिसिटी जनरेट करून पॉवर हाऊसमध्ये स्टोअर करणार आहोत. त्यानंतर स्टोअर केलेली जी इलेक्ट्रिसिटी आम्ही सिटी किंवा हाऊसेसमध्ये किंवा EV charging स्टेशनमध्ये आम्ही त्याला यूज करणार आहोत. त्यानंतर जे वायू तयार होतील ते वायू या पाईपलाईनद्वारे व्हॅक्यूमने सक्शन करून आम्ही ह्या एअर फिल्टर डोममध्ये पाठवणार आहोत. त्यामध्ये जी शुद्ध हवा आम्ही फिल्टर करून बाहेर पर्यावरणामध्ये सोडणार आहोत आणि त्यानंतर जे कार्बन डस्ट त्याच्यामध्ये तयार होईल त्या कार्बनपासून आम्ही इंक तयार केलेली आहे. त्यानंतर जी राख तयार होईल त्या राखपासून आम्ही ॲशब्रिक तयार केलेली आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव यश संदीप तांबे आहे. मी वीर मुरारबाजी देशपांडे औद्योगिक प्रशिक्षण संस्था महाडचा प्रशिक्षणार्थी आहे. आम्ही प्रिसिजन ड्रिल मशीन बनवलेली आहे आणि आज आम्ही जिल्हास्तरीय प्रदर्शनामध्ये ही मशीन प्रेझेंट करत आहोत. आणि या मशीनचा वापर, जी मशीन 600 वॅटवरती चालते ड्रिलिंग मशीन, तिला कमी करून आम्ही 65 वॅटच्या मोटारवरती या मशीनच्या माध्यमातून 10 mm पर्यंतचे ड्रिल बीट काढू शकतो. अशी आम्ही मशीन बनवली जी उपयुक्त ठरू शकते. अचूक आणि तंतोतंत छिद्र पाडण्यासाठी ही मशीन उपयुक्त ठरू शकते.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.